नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या महत्त्वाच्या निकालांवर सविस्तरपणे समजून घेऊया. ओके, बेसिकली या निवडणुकात महायुती आघाडीनं मोठा आणि प्रभावी विजय मिळवला आहे. ओके, महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचा समावेश आहे. ओके, सो महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायतची निवडणूक ही दोन आणि वीस डिसेंबरला झाली आणि निकाल हा एकवीस आणि बावीस डिसेंबरला जाहीर झाला. ओके, सो महायुती आघाडीचा इथे मोठा विजय झालेला आहे. ओके, भाजप नेते महायुती आघाडीने जोरदार विजय मिळवला. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायत पदोन्नती आणि सदस्य निवडणुकीत महायुतीने बाजी मारली. ओके, या निवडणुकीमध्ये बेसिकली भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. ओके, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे शिवसेना म्हणजेच शिंदे गट आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे NCP म्हणजेच अजित पवार यांचा गट. ओके, हे सगळे पक्ष आले आहेत. ओके, नगराध्यक्ष आणि अध्यक्षपदांच्या यादीतही महायुतीचा स्पष्ट वर्चस्व दिसून आला आहे. ओके, सो पक्षानुसार निकालाचे आकडे आपण बघून घेऊयात. काउन्सिलर सीट्स सभासद सदस्य संख्या BJPचे दोन हजार चारशे एकतीस जागा म्हणजेच पस्तीस पर्सेंट, शिवसेना शिंदे गटाच्या एक हजार पंचवीस जागा म्हणजेच पंधरा पर्सेंट आणि NCP Ajit Pawar यांच्या नऊशे सहासष्ट जागा म्हणजेच चौदा पर्सेंट आणि महायुती आघाडीने एकूण चार हजार चारशे बावीस जागा मिळवल्या आहेत. ओके, तर विरोधक होते M V A Congress, U B T plus S P यांनी एकत्रित एक हजार तीनशे चोवीस जागा मिळवल्या आहेत म्हणजेच एकोणीस पॉईंट तीन. ओके, सो इतर पक्ष स्वतंत्र उमेदवार आणि लहान गटांनाही काही जागा मिळाल्या आहेत. ओके, सो बेसिकली नगराध्यक्ष आणि अध्यक्षपदांच्या यादीतही महायुतीचा स्पष्ट वर्चस्व दिसून येत आहे. ओके, सो या निकालातून राज्यातील मतदारांनी विकास, स्थानिक कामे आणि नेतृत्वावर विश्वास दाखवला असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आला आहे. ओके, तर दुसरीकडे विरोधी आघाडीकडून निकालांवर टीका नोंदवण्यात आली असून आगामी राजकीय सीमाकरणही बदलणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ओके, तर ही बेसिकली महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य निवडणुकांची महत्त्वाची अपडेट होती. ओके, आणि पदाध्यक्ष नगराध्यक्ष निवडीत जो निकाल लागला आहे तो पण बघून घेऊयात. महायुतीला एकूण दोनशे सात अध्यक्षपदे प्रेसिडेंट्स मिळाली, त्यापैकी BJPला एकशे सतरा अध्यक्ष, शिवसेनाला त्रेपन्न, NCPला सदोतीस आणि विरोधक एम व्ही एला एकत्र फक्त चव्वेचाळीस अध्यक्षपदे मिळाली आहेत. ओके, तसेच भाजपा नेते आणि महायुतीशी निगडीत नेत्यांकडून विजयाचा दावा केला असल्याचे सांगितले जात आहे. विकासाचे महत्त्व लोकांनी मान्य केले असं त्यांचं म्हणणं आहे. विरोधकांनी निकालावर टीका आणि मतभेद व्यक्त केले आहेत. ओके, आता स्थानिक घटना बघून घेऊयात आपण. पुण्यामध्ये झालेल्या विजय सोहळ्याच्या कार्यक्रमात आधी आनंद साजरा करताना काही भागात आगोशात दुखापत झाल्याचे घटना दिसून येत आहेत. ओके, मुंचर नगर पंचायतीत मोज मतमोजणी अगदी चिठ्ठीद्वारे निर्णय झाला. मतदारांचे कौल बहुतांशी नाणे किंवा चिठ्ठीने ठरले. ओके, सो बेसिकली दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक झाली होती आणि महायुती आघाडीने विजय मिळवला आहे. तसेच मोठे नेते म्हणून BJP सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. विरोधक एम व्ही ए तुलनेने कमी जागा मिळवू शकले. ओके, तसेच आपण बघूयात दोन हजार पंचवीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने किती विजय मिळवले. ओके, महाराष्ट्राच्या दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये म्युनिसिपल काउन्सिल्स नगरपंचायत महायुती आघाडीने मोठा विजय मिळवला. यात भाजप समाविष्ट आहे, शिंदे आणि शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची NCP यांचा समावेश आहे. ओके, सो एकनाथ शिंदे यांना दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्यामध्ये त्रेपन्न अध्यक्ष नगर अध्यक्ष पदांवर विजय मिळवला आला आहे. ओके, सो बेसिकली हे निकाल महायुती संघातील दुसऱ्या क्रमांकावर आहेत. ओके, त्रेपन्न जागा यांनी जिंकल्या आहेत नगर नगराध्यक्ष पदांपैकी. ओके, सो शिंदे गटाने एकूण त्रेपन्न अध्यक्ष नगराध्यक्ष पदांवर विजय मिळवला आणि भाजपानंतर सर्वाधिक विजय शिवसेनेने मिळवला असून ग्रामीण व शहरी भागात शिंदे गटाचे शक्तीकरण झालेले पाहायला मिळते. ओके, सो BJP ला एकशे सतरा अध्यक्ष पदे मिळाली आहे, शिवसेनेला त्रेपन्न आणि अजित पवार NCP यांना सदोतीस. एकूण महायुतीला दोनशे सात अध्यक्षपदांचे विजय मिळाले आहे. ओके, तसेच दोन हजार पंचवीसच्या स्थानिक निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सुमारे त्रेपन्न विजय मिळवले आहेत आणि ती BJP नंतर सर्वात दुसरी मोठी पक्ष म्हणून समोर आला आहे. ओके, या विजयाबद्दल बेसिकली मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे होते यांनी सांगितले की हा जनतेचा आशीर्वाद आहे, आम्ही विकासाच्या राजकारणावर ठाम आहोत. ओके, या निकालामुळे राज्यातील महायुती आघाडी अधिक मजबूत झाली आहे आणि आगामी निवडणुकांसाठी हे संकेत महत्त्वाचे मानले जात आहे. ओके, सो ही होती महाराष्ट्राची आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या विजयाची सविस्तर आणि समजावून सांगणारी माहिती. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.